तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. महागाई नियंत्रणात आणू, मुलांना मोफत शिक्षण देऊ, उद्धव सेनेचे पक्षप्रमुख ठाकरे यांचे आश्वासन. अमित शाह यांच्या सभा रद्द, दिल्लीला तडकाफडकी रवाना, मणिपूरसाठीच्या बैठकीसाठी गेल्याचे समोर. शरद पवारांची साथ सोडलेली नाही, अजित पवार यांचं वक्तव्य. विकास कामांसाठी सरकारमध्ये जाण्याचा निर्णय सर्वानुमते. भाजपकडून विदर्भात चौपन्न जागांवर कुणबी व मराठा उमेदवार, राखीव जागा वगळता पस्तीस पैकी एकोणीस ठिकाणी समाज बांधवांना संधी. बाळासाहेब ठाकरे असते तर शिवसेना कदापि काँग्रेससोबत गेली नसती, महाविकास आघाडी हिंदू समाजाला धोका देणार, योगी आदित्यनाथ यांचा हल्लाबोल. मणिपुरात पुन्हा हिंसा, एकोणीस आमदारांचे बंड, सीएम बिरेन सिंहांविरुद्ध भाजपचे आमदार आक्रमक, पंतप्रधान विदेशात तर शहा यांना टेन्शन. बाबा सिद्दीकी हत्येप्रकरणी अन्य एका आरोपीस अटक, दोन्ही आरोपींना एकवीस नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी. लष्कर ए तोयबाकडून रिझर्व्ह बँकेला धमकी, अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल. भुजबळांच्या बालेकिल्ल्यात जरांगे कडाडले, आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना आडवे करा. राज ठाकरे भाषण न करताच भिवंडीतून परतले, प्रकृती अस्वास्थ्यामुळे निर्णय घेतला. मतदार यादीमध्ये वाढला लाडक्या बहिणींचा टक्का, लिंग गुणोत्तर प्रमाण नऊशे पंधरा वरून नऊशे बत्तीस वर. मुंबईवर घाला घातला तर हम तुम्हें काटेंगे, बीकेसीतील सभेतून उद्धव ठाकरे यांचा महायुतीला इशारा. नवनीत राणांच्या सभेनंतर राडा, जीवघेणा हल्ला, ॲट्रॉसिटीची नोंद. खल्लार येथील घटना, अतिरिक्त बंदोबस्त, तिघेजण ताब्यात, नवनीत राणा यांचा ठिय्या. तुम्ही कितीही झेंडे दाखवले तरी महाविकास आघाडीच निवडून येणार, प्रियंका गांधी यांचे भाजप कार्यकर्त्यांना प्रत्युत्तर. मध्य नागपुरात रोड शो सुरू असताना दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते आमने सामने. प्रचाराच्या तोफा आज थंडावणार, दोन आठवड्याच्या राज्यात पंतप्रधान नरेंद्र मोदींसह बड्या नेत्यांच्या प्रचाराचा उडाला धुराळा. उत्तर प्रदेशात उद्योग येताच तिथले लोंढे परत जातील, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे प्रतिपादन. दिल्लीची हवा बनली विषारी, श्वास घेणंही कठीण. एक्यूआय चारशे साठ पार, जी आर ए पी चार लागू. वायू प्रदूषण आणि धुक्याने दिल्लीत कहर सुरूच आहे. येथील हवेची गुणवत्ता गंभीर प्लस श्रेणीपर्यंत पोहोचली. दिल्लीत एकवीस ठिकाणी एक्यूआय चारशे पन्नास पेक्षा जास्त नोंदवला गेलाय. अशा परिस्थितीत घराबाहेर फिरणे आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. त्यामुळे लोकांना घरातील दारे खिडक्या बंद ठेवण्याचा सल्ला देण्यात आलाय. बांगलादेशात डेंग्यूचा कहर सुरू, चारशे सात जण बळी. डेंग्यूच्या वाढत्या प्रकोपाला हवामान बदल कारणीभूत.
पीएम मोदी तीन देशांच्या दौऱ्यासाठी रवाना. नायजेरिया, ब्राझील आणि गयाना या देशांना भेटी देणार. ब्राझीलमध्ये जी ट्वेंटी शिखर परिषदेत सहभागी होणार. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.